हॅलो फ्रेंड्स, आज घरात काहीच भाजी नव्हती आणि हे छोट्या आकाराचे बटाटे पडलेले होते, तर ह्या बटाट्यांना मी बाफून टाकले आणि त्यांचे साल काढून घेतलेले आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर बटाट्यांना मी असे सुरीने कापे करून घेतले. तर थोड्या थोड्या अंतरावर सुरीने बटाट्यांना असे काप मारून घ्यायचे. सगळ्या बटाट्यांना काप मारून झाले. आता ह्या बटाट्यांना मी एक साईडला ठेवले आणि एका वाडग्यामध्ये मी 2 ते 3 चमचे दही घेतलं. तर हे मोळं दही घेतलेलं आहे. आता या दह्याला आपण चमच्याच्या सहायताने व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. दही घोटून झालं. आता ह्याच्यामध्ये काही मसाले घालून घेतले. तर मसाल्यांमध्ये मी लाल मिरची घातली आहे 1.5 चमचा, हळद घातली अर्धा चमचा आणि 2 चमचे ह्याच्यामध्ये धणं जिरं घालायचे. धणं जिरं थोडंसं जास्त घालायचं. तर धणं जिरं घातल्याने नंतर दही आणि मसाले सगळे मिक्स करून घेतले. दही आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये कलर दिसत नव्हता म्हणून मी अर्धा चमचा काश्मीरी मिरची टाकली आणि परत एक वेळा मिक्स करून घेतलं. आता ही दह्याची पेस्ट साईडला ठेवायची आणि गॅसवर पॅन ठेवून पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं. तर इथे मी 3 ते 4 चमचे तेल गरम केलं आहे. आता तेल गरम झालं की जे बटाटे आपण बाफून आणि त्याला कापं करून घेतले ते बटाटे आपल्याला ह्या तेलामध्ये सोडायचे. तर सगळे बटाटे मी तेलामध्ये सोडलेले आहेत. आता एक साईडनी बटाटे आपले चांगले फ्राय करून घ्यायचे. तर एका साईडने थोडेसे ब्राऊन झाले की बटाट्यांची साईड आपण चेंज करून घेतली आहे. तर दुसऱ्या साईडनी पण बटाटे छान ब्राऊन होतपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता बटाटे दोन्ही साईडनी छान परतल्या गेलेले आहेत. बटाटे छान फ्राय झाल्यानंतर बटाट्यांना मी एका डिशमध्ये काढून घेतलेत. तर सगळेच बटाटे प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर जे उरलेलं तेल आहे तर त्याच तेलामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घालायचे. तेल गरम आहे म्हणून जिरं पटकन फुललं आहे. आता तेलामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घातला. तर कांदा पण आपल्याला तेलामध्ये चांगला बदामी होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. तेल गरम असल्यामुळे कांदा पण आपला पटकनच बदामी होणार आहे. तर कांदा बदामी झाला, ह्याच्यामध्ये आता मी कढीपत्त्याचे पानं घातलेत, हिंग घातलं आहे आणि आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घातली आहे. तर 5-6 लसणीच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि आल्याचा तुकडा घेऊन मी पेस्ट करून घेतली. आलं लसणीची पेस्ट घातल्यानंतर कांदा आणि आलं लसूणची पेस्ट आपण व्यवस्थित परतून घेतली.
आता हे व्यवस्थित परतल्या गेलेलं आहे. एक मोठा टमाटा बारीक चिरून घेतला आहे, त्याला पण मी ह्या तेलामध्ये घातला आहे. आता टमाटर घातल्यानंतर टमाटा पण आपण 2 ते 3 मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. टमाट्यामध्ये आपण 1 चमचाभर मीठ घालायचं आहे. मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे. तर मीठ घातल्याने टमाटा आपला पटकन गळून जाईल. तर टमाट्याला पण मी छान परतून घेतला आणि झाकण ठेवून एखाद मिनटं शिजवून घेऊया. 1 मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता टमाटा पण आता आपला चांगला गळलेला आहे आणि तेलामध्ये चांगला परतला गेला आहे. तर आता ह्या कांदा आणि टमाट्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता जी आपण दह्यामध्ये मसाले घालून पेस्ट केली आहे ती आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे. पेस्ट घालून पटकनच आपण हलवून घ्यायचं आणि गॅस थोडासा फास्ट ठेवायचा आहे. गॅस फास्ट ठेवल्यामुळे दही आपलं फाटत नाही. तर एखाद मिनटं परतल्यानंतर तुम्ही बघू शकता की मसाल्याला कसा छान तेल सुटलेलं आहे. ग्रेव्ही पण आता आपली तयार झालेली आहे. आता ह्या ग्रेव्हीमध्ये मी 1 चमचाभर कसुरी मेथी घेतली आहे आणि तिला हाताने अशी चोळून ग्रेव्हीमध्ये घातली आहे. अर्धा चमचा गरम मसाला घातला. गरम मसाला आणि कसुरी मेथी घातल्यानंतर आणखीन एक वेळा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे छान मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे बटाटे फ्राय करून घेतले ते घालायचे. बटाटे ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर बटाट्यांना पण आपण 1-2 सेकंद मसाल्याबरोबर मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळा मसाला बटाट्यांना व्यवस्थित लागेल आणि बटाट्यांना जे काप आहेत त्याच्यामुळे बटाट्यामध्ये पण मसाला व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. आता बटाटे मिक्स करून घेतल्यानंतर पाणी घातलं आणि पाणी घालून मिक्स केलं, नंतर मग झाकण ठेवलं आहे. तर झाकण ठेवून भाजी आपल्याला 5-1 मिनटं उकळून द्यायची. तर 5 मिनटानंतर झाकण काढलं आणि भाजी आता आपली छान तयार झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये शेवट आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायची. तर ही भाजी चवीला तर एकदमच भन्नाट आहे आणि बनवायला तर एकदमच सोपी आहे. काही मसाले वाटल्याशिवाय पण आपली ही भाजी मस्त दाटसर होते. आणि ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर कशासंगही खाऊ शकता, खूप छान लागते. तर तुम्हाला माझी ही बटाट्याची रस्साभाजी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओच्या खाली बेल आयकॉन दिले त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.